महापालिका प्रशासनानं तात्काळ रस्ता दुरुस्त न केल्यास टॅक्स न भरून आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी दिला.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात STची वाहतूक या रस्त्यावरून होते. सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करण्याचं काम हाती घ्या, अन्यथा या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्र करून टॅक्स भरु नका आंदोलन घेण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी दिला.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका हा जो सदरचा रस्ता आहे, हा रस्ता अनेक वर्षापासून खड्ड्याचं साम्राज्य आहे. तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. तरी या 4 दिवसाच्या पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. तर सदरचा हा तातडीनं रस्ता हा दुरुस्ती करण्यासाठी घ्यावा, अन्यथा या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून या रस्ता जोपर्यंत चांगला होणार नाही तोपर्यंत आम्ही टॅक्स भरणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार या भागातले व्यापारी केलेले आहेत. तरी सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की हे तातडीने हे काम हाती घेण्यात यावं.